नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल आणि आपला फॉर्म जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल, पण आपल्याला शासनाकडून कोणत्याही प्रकारे एस एम एस म्हणजेच मेसेज आलेला नसेल, तर नेमका आपला फॉर्म अप्रूव्हल झाला का किंवा आपल्या खात्यामध्ये पैसे येतील का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांचे अर्ज हे अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत. आपला अर्ज देखील अप्रूव्हल किंवा मंजूर झालेला असेल, आपल्याला जर स्टेटसमध्ये अशा पद्धतीने दाखवत असेल, पण आपल्याला जर शासनाकडून मेसेज म्हणजेच एस एम एस जर आलेला नसेल तर काळजी करू नका, कारण मेसेज किंवा एस एम एस जो आहे तो आपल्या फॉर्ममध्ये स्टेटस अपडेट झाल्यानंतर काही दिवसानंतर येतो किंवा येणार देखील नाही. तर काळजी करू नका. तुम्हाला जर मेसेज किंवा एस एम एस आलेला नाही याचा अर्थ तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला नाही असं होत नाही आणि तुम्हाला पैसे मिळणार नाहीत असं देखील होत नाही. तुम्हाला जर तुमच्या स्टेटसमध्ये तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झालेला पाहायला मिळत असेल तर तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. फक्त तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी तुम्ही दिलेलं बँक खातं किंवा तुमचं कोणतंही एक बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, कारण डीबीटी अंतर्गतच हे पैसे आपल्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि येत्या सतरा ऑगस्टला जे काही जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत ते देखील डीबीटी अंतर्गतच आपल्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे मित्र हो, आपण दिलेलं बँक खातं असू दे किंवा आपलं कोणतंही बँक खातं आधार सीडिंग म्हणजे डीबीटी लिंक आहे का नक्की चेक करा. डीबीटी लिंक आहे का हे कसं चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा मी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण दिलेलं बँक खातं असू दे किंवा आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक दाखवत आहे, आधार सीडिंग दाखवत आहे, नक्की चेक करा आणि ते ऍक्टिव्ह आहे का हे देखील नक्की पहा. ऍक्टिव्ह असेल तरच आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. तर मित्र हो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, आम्हाला स्टेटसमध्ये दाखवत आहे, पण आम्हाला शासनाकडून कोणत्याही प्रकारे मेसेज आलेला नाही, अजूनपर्यंत एस एम एस आलेला नाहीये, तर आमचा फॉर्म नक्की अप्रूव्हल झालेला आहे का किंवा आम्हाला पैसे मिळतील का, काही प्रॉब्लेम होईल का? तर मित्र हो, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. आपलं बँक खातं जर डीबीटी लिंक असेल तर आपल्या खात्यामध्ये नक्की पैसे जमा होतील. मेसेज जरी आलेला नसेल तरी काळजी करू नका, मेसेज येईल आणि नाही आला तरी काहीही प्रॉब्लेम नाही. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता, या संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती, ही अपडेट त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.